नमस्कार मित्रांनो, आज माझा अकोले अकोले तालुका भ्रमंती करण्याचा हा दुसरा दिवस. आता आपण लोकेशन जे निवडलं आहे ते पट्टा किल्ला म्हणजेच विश्रामगड. आता तुम्ही सर्वप्रथम अकोल्यात जर आला तर तिथून इंदोरी फाट्याकडे यायचं. इंदोरी कोणालाही विचारायचं. आता मी इंदोरीबद्दल तुम्हाला एक आहे ना एक ते दोन वैशिष्ट्य सांगतो. इथलं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे इथे हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचा जन्म झालेलं गाव आणि ते मूळ या गावचे आहे. आणि दुसरी विशेष गोष्ट अशी का इथे प्रति पंढरपूर आहे. आता आषाढीच्या एकादशीच्या दिवशी इथे असा भव्य असा कार्यक्रम असतो. म्हणजे ज्याप्रमाणे लोक आळंद आळंदी देहू पंढरपूरला जातात, त्याचप्रमाणे आमच्या तालुक्यातील लोक हे या प्रति पंढरपूरला येथे एक उत्साहाने आणि आनंदाने येत असतात.